श्रावण शनिवार पिठोरी अमावस्या स्त्रियांनी केलेली फक्त ही एक गोष्ट घराला अपार ऐश्वर्य मिळवून देते. या अमावस्याला तुम्ही नक्की आजमावून पहा. घरात संपत्ती टिकत नाहीये, पिठोरी अमावस्येचा हा फक्त गुप्त उपाय करून पहा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्या एका गुप्त गोष्टीबद्दल जी प्रत्येक स्त्रीने पिठोरी अमावस्याला करणे आवश्यक आहे आणि ज्यामुळे तिच्या घरात येते अपार ऐश्वर्य, समृद्धी आणि लक्ष्मीची अखंड कृपा. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे. तुम्ही जर आजच हे वाचले तर तुमच्या घरातील नशीब बदलू शकते. तुम्हाला विश्वास बसतो किंवा नाही, पण हे वास्तव आहे जे प्रत्येक घरात समृद्धी आणि ऐश्वर्य आणते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहावी यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्या ही फक्त महिन्याची एक सामान्य अमावस्या नाही. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची विशेष कृपा असते. ज्यावेळी स्त्री या दिवशी घरात एक विशिष्ट काम करते त्या घरात लक्ष्मीची स्थिरता येते. या दिवशी केलेले छोटे पण शक्तिशाली कर्म संपूर्ण वर्षभर घरात ऐश्वर्य टिकवतात. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेची शुद्धी करणे अत्यंत शुभ असते. ही एक अशी संधी आहे जी फक्त एक दिवस येते आणि त्याची किंमत कोणत्याही धनाने मोजता येणार नाही. स्त्रिया पिठोरी अमावस्याला करतात ती हीच गोष्ट. सर्वात महत्त्वाची गोष्ट, घराच्या मुख्य दरवाजावर पिठाची एक थाप म्हणजे एक थर ठेवून ती पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे. हा पिठाचा थर लक्ष्मीच्या प्रतीक म्हणून समजला जातो. या पद्धतीने स्त्री घरात अविवाद, सुख, समृद्धी, ऐश्वर्य यांना आमंत्रित करते. पुराणानुसार जे जी स्त्री पिठोरी अमावस्याला हे करते त्या घरातील धनसंपत्ती हळूहळू वाढते. कधीच घरात दरिद्रीपणा येत नाही. आणि फक्त यामुळेच नाही तर त्याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात येते शांती, सुख आणि संपत्तीची भरभराट. पिठोरी अमावस्याला हा उपाय करण्याचे फायदे. घरात अपार ऐश्वर्य येते. पिठाची ही साधी क्रिया घरात लक्ष्मीला आकर्षित करते, संपत्ती टिकवते. जे काही आर्थिक संकट आले असेल तरीही घरातील संपत्ती वाढीस लागते. घरात सुख आणि ऐक्य राहते. घरातील सदस्यांमध्ये वादविवाद कमी होतात.
शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. घरातील ऊर्जा शुद्ध होते, त्यामुळे आरोग्य स्थिर राहते. व्यावसायिक प्रगती होते. घरात संपत्तीची स्थिरता असल्याने व्यावसायिक त्यांच्या कामात त्यांना यश मिळते. नकारात्मक शक्ती दूर होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा, ईर्ष्या, दुर्भाग्य दूर होते. लक्ष्मीची कृपा कायम राहते. देवी लक्ष्मी घरात स्थायी राहते. घरात पिठोरी ठेवण्याची पद्धत. पिठोरी ठेवण्याचे ठिकाण मुख्य दरवाजाजवळ, पूर्व किंवा उत्तर दिशेला. पिठाचा थर शुद्ध आणि कोरडा असावा. त्यावर लहान लाल कापड टाकावे. देवी लक्ष्मीला आवडते लाल रंग. प्रत्येक पिठोरीवर एक छोटी दीपिका जळवावी. प्रकाश देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. काही घरांमध्ये हळद कुंकूची छोटी थाप ठेवतात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी करावयाच्या इतर शुभ कामे. घरातील सर्व कोपरे शुद्ध करून फवारणी करणे. पूर्व दिशेला हलके पाणी शिंपडणे. घरातील सर्व आर्थिक कागदपत्रांचे नियमित परीक्षण करणे. गरीब किंवा गरजू लोकांना काही वस्तू दान करणे. देवालयात किंवा घराच्या देवस्थानात साधे दीप प्रज्वलित करणे. नंबर एक, घराच्या मुख्य दरवाजावर पिठाचा थर. घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध पिठाचा थर ठेवणे अत्यंत शुभ असते. पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवलेले पीठ लक्ष्मीला आकर्षित करते. हळूहळू घरातील संपत्तीची वृद्धी होते आणि घरात शांती आणि समृद्धी टिकते. लाल कापडाचा वापर. पिठावर लाल कापड ठेवणे हे आवश्यक आहे. ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.